उठा उठा, दिवाळी आली, मामाला लुटायची वेळ झाली.
ऐकलत का? सकाळचे साडेचार वाजलेत आणि ह्या मामाला लुटलेला खजिना आलाय. त्याच्या मामाने त्याला गावावरून फटाके पाठवलेत. आता ह्यात सगळा गोंधळ तास दीड तास चालणार होता, मला माहीत होतं, कारण प्रत्येक पॅकेट त्याला उघडून बघायचं होतं, सगळं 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 चेक करायचं होतं. आता खरं तर आम्ही गावाला जाणार आहे, पण तरी पण त्यांनी गावावरून या फटाके मागवलेत आणि हे फटाके आले. हे दोन तीन तास ह्यात जाणार होते, मला माहीत होतं. म्हटलं आपण आपल्या कामाला लागूया, म्हणून मी फ्रेश झाली, तयारी केली. आज छान पुलाव करायचा असं बेत ठरला आणि मग म्हटलं नंतरचं आपलं परत बॅक टू वर्क, दिवाळीचा फराळ असं सगळं ठरलं होतं आणि मी तयारीला सुरुवात केली. पहिलंच सुरुवात म्हटलं सारण करून घेऊया, म्हणजे तोपर्यंत ते छान मुरतं. सारण एकदा छान मुरलं ना, साखर त्यात छान मिक्स झाली की आणखीन छान लागतात करंजा. त्यामुळे म्हटलं सारण आधी करून घेऊया आणि म्हणून मी खोबरंही खिसलं होतं. साधारण ना दोन एक किलोचंही सारण होणार होतं, मला नंतरसुद्धा लागेल म्हणून मी थोडं एक्स्ट्रा करून ठेवलं होतं. तर खोबरं छान खिसलेलं मी तुपामध्ये, थोडंसं तुपामध्ये नाही सॉरी, असंच थोडंसं परतून घेतलं. फार खोबरं भाजायची गरज नसते, फक्त थोडंसं त्याला काय म्हणू त्यातलं थोडं मॉइश्चर कमी होतं एवढंच आपल्याला भाजून घ्यायचं. ते साईडला ठेवलं होतं आणि रवा मात्र छान खरपूस भाजायचा, म्हणजे त्याला छान असं स्ट्रेक्चर आलं पाहिजे, इतका सुंदर तो रवा भाजला गेला पाहिजे, त्या असा कचकच नाही लागला पाहिजे. तुपामध्ये तो रवा छान परतला. आता रवा ह्यामध्ये मिक्स करून घेऊया आपण. खोबरं आणि रवा छान एकत्र मिक्स करायचा. आता हे सगळा खोबऱ्याचा किस साधारण एक किलो होता, त्यासाठी मी एक मोठी वाटी रवा वापरला. आता काय करूया, ते थोडंसं तूप टाकायचं, त्यावर खसखस भाजून घ्या. खसखस सुकी पण भाजली जाते, पण मला थोडी तुपामध्ये भाजलेली आवडते म्हणून थोडंसं एक चमचाभर तुपामध्ये खसखस भाजून घेतली, ती पण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आता ड्रायफ्रूट्स अगदी ऑप्शनल असतात, तुम्ही जे आवडतं तुम्हाला ते टाका, नाही टाकले तरी चालतात. आणि हे आमच्या घरात थोडेसे ड्रायफ्रूट्स लवर्स लोकं आहेत, त्यामुळे थोडंसं मी एक्स्ट्राचे टाकते. तर चारोळ्या, बदाम आणि काजू आणि मनुके असं सगळं मी यामध्ये मिक्स करून टाकलं. आता हे आपण असं पण टाकू शकतो, पण थोडं तुपामध्ये हे आपण असं ड्राय रोस्ट करतो ना, तर त्याचा एक क्रंच येतो, म्हणजे असे कुरकुरीत राहतात शेवटपर्यंत. म्हणजे आपण करंजी अगदी आत्ता आत्ता संपत जरी आली ना तरीसुद्धा ते काजू बदामचं मॉइश्चर कमी होत नाही, ते टेस्ट खूप छान लागते. म्हणून थोडेसे तुपावर परतून घ्यायचे आणि मग आपण त्या सारणामध्ये मिक्स करायचे. आता साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे असलं पाहिजे, जे तुम्हाला जर एक्स्ट्रा आवडत असेल तर साखर त्या प्रमाणात तुम्ही ॲड करा. आणि मी साखर नाही वापरत, म्हणजे पिठी साखर नाही वापरत, मी आपली साधी साखर मिक्सरला लावून वापरते. आणि ते थोडासा अंदाज घ्यायचा की कमी जास्त कसं आपल्याला आवडत असेल तसं. आणि ही साखर छान मिक्स करून घ्यायची. आणि साखर टाकल्यानंतर मी हे एक मोठा चमचा वेलची टाकले, वेलची पावडर आहे ही आपली घरात कुटून केलेली, म्हणजे त्याचा एक फ्रेशनेस छान येतो. गोडाच्या कोणत्याही पदार्थात थोडंसं मिठाचा चिमट टाकली की त्याचा फ्लेवर अजून वाढतो, म्हणून थोडंसं मीठ टाकले. आता हे सगळं मिक्स करून घ्या आणि ह्यामध्ये आणखीन एक छानशी गोष्ट आपण वापरणार आहे, त्यामुळे याचा रिचनेस अजून वाढेल. तर यामध्ये मी चार मोठे चमचे हे मिल्क पावडर वापरले. आता हे तो तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरू शकता. माझ्याकडे हो.
माझ्याकडे जे अवेलेबल होतं.
त्यामध्ये हे मी मिक्स केले. आता ह्याची पण क्वांटिटी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी साधारण एक वाटीभर म्हणजे एक चार ते पाच चमचे टाकलं होतं. आता हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं. याचे फ्लेवर एकमेकाला छान बाइंड झाले पाहिजेत किंवा मिक्स झाले पाहिजेत, त्यामुळे छान मिक्स करायचे आणि डब्यामध्ये पॅक करायचं. आता आता करायच्यात आपल्याला चकल्या. मी चकल्याची भाजणी परवा करून आणली होती. आता एक किलो चकल्या ह्या प्रमाणात मी करणार आहे. तर चकल्यांचं पीठ असं छान त्याला फ्लेवर आला आहे मस्त, त्याचं भाजणी छान झाल्यामुळं एक्स्ट्रा फार काही टाकायचं नाही आहे. ओवा फक्त मी हातावर थोडासा चोळून त्यामध्ये टाकला आहे आणि मी तिखट, तीळ, हळद असं सगळं याचं मिश्रण केलं होतं. ते साधारण एक दोन तीन चमचे आहे. तिखटाचं प्रमाण परत तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, लहान मुलं असेल तर थोडं तुम्ही बेताने घाला. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया. मीठ टाकायला विसरू नका, मीठ पण ह्यामध्ये मी टाकलं आहे. आता ह्यामध्ये आपण मोहन घालायचं आहे. आता हे कडकडीत मोहन असावं, म्हणजे तेल चांगलं कडकडीत तापलेलं असावं आणि मग त्यामध्ये आपण मोहन बऱ्याच ठिकाणी याचं उकड काढून पण केली जाते, पण आमच्याकडे साधारण याच पद्धतीने करतात, त्यामुळे मी उकड कधी काढलेली नाही आहे. त्या पद्धतीने पण खूप सुंदर होतात चकल्या. तर आपण ह्यामध्ये मोहन टाकून हे सगळं मोहन त्या पिठाला लागलं, हे पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया, म्हणजे सगळीकडे ते तेल छान लागतं आणि आपल्या चकल्या छान हव्यात अशा खुसखुशीत होतात. अगदी शेवटपर्यंत ती चकली छान खुसखुशीत आणि कुरकुरीत लागते. तर आपलं तुम्ही बघू शकता छान याला मोहन पिठाला चोळून घेतलं मी. आता कणिक मळताना हे पीठ जे आपण भिजवणार आहे ते गरम पाण्यातच भिजवायचं. गरम म्हणजे अगदी गरम नाही, कोमट पाणी असावं आणि त्यामध्ये हे कणिक सगळं आपण भिजवून घ्यायचं आहे. थोडं गरम आहे पाणी एक्स्ट्रा म्हणून मी ते चमच्याने व्यवस्थित जरा मिक्स करून घेते की हाताला भाजू नये. आणि आपण हाताने व्यवस्थित त्याचा भाकरीचे ज्या पद्धतीने आपण गोळा करतो त्या प्रमाणात हा गोळा झाला पाहिजे. तिखट मीठ त्याचा अंदाज ह्या स्टेजला घ्या, म्हणजे तुम्ही ॲड करू शकता. आणि मग नंतर हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हे सगळं एक छोटासा गोळा करायचा, साईडला ठेवायचा आणि त्यातला छोटा छोटा पोर्शन थोडासा मळून मळून मग आपण साच्यामध्ये घालायचा. हे पीठ मळताना सुद्धा आपलं पाणी कोमट असलं पाहिजे, पीठ पातळ करायचं नाही, पीठ घट्टच असलं पाहिजे, त्यामुळे त्या चकलीला छान काटे येतात. चकली गाळताना सुद्धा अगदी जवळजवळ गाळायची, लांब लांब गाळायची नाही, त्याच्या कडा एकत्र व्यवस्थित चिटकवून घ्यायच्या, म्हणजे तेलात त्या सुटत नाहीत. तेलात तळताना सुद्धा तेल अगदी व्यवस्थित गरम असलं पाहिजे. तेल जर गरम नसेल तर तेलात चकली सुटणार आणि आपलं तेल खराब होणार, चकली खराब होणार. तर अशा सगळ्या टिप्स बरोबर हे चकल्या मी तळल्या. बरं चला, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असेल तर फॉलो करा, कमेंटमध्ये मला कशा झाल्या ते सांगायला विसरू नका. आणि आपण पुढच्या पार्टमध्ये बघू अजून किती किती गोंधळ झाला आणि काय काय केलं.